आपल्या घरातील पाच दिवसीय घरगुती गणेशोत्सवाच्या दरम्यान गणेश भक्तांकडून मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक साहित्य जमा करून शैक्षणिक साहित्य भिवंडी तालुक्यातील कासने जिल्हा परिषद शाळा तसेच खानिवली, बामणे व खैरपाडा या दुर्गम भागातील शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना वाटप केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून त्यांनाही खूप आनंद झाला. ज्ञानेश्वरीमध्ये संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा गणपती बाप्पाविषयी नोंद केली आहे. देवा तुची गणेशू सकळमती प्रकाशू, याचा अर्थ तूच गणपती आहेस जो सर्वांच्या बुद्धीला प्रकाश करणार आहे. याचप्रमाणे आमच्या बुद्धीमध्ये प्रकाश पडल्यानेच तसेच ही संकल्पना आपण राबवत आहोत. असेच ही कवी ग दी माडगूळकरांच्या प्रसिद्ध कवितेप्रमाणे म्हणजेच देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, म्हणजेच देव हा चराचरी आहे या पंक्तीप्रमाणे आम्हीसुद्धा या गरजू विद्यार्थ्यांमध्ये देव शोधण्याचा प्रयत्न करतो, असे उद्गार काढलेत गजानन जयवंत पाटील शिक्षणप्रेमी यांनी. काटई गावातील हे ग्रामस्थ समाजसेवक यांनी हा उपक्रम गेले अकरा वर्षे सुरू ठेवलेला आहे. यंदा भिवंडी तालुक्यातील काही आदिवासी पाड्यातील गावांमध्ये जाऊन अडीचशे विद्यार्थ्यांना त्यांनी शालेयोपयोगी वस्तू लोकांना प्रदान केलेल्या आहेत.
नमस्कार. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. बुद्धीची देवता अर्थात आपल्या घरी सुद्धा मागील अनेक वर्षांपासून घरगुती गणेशोत्सव साजरी केला जात आहे. परंतु मागील दहा वर्षांपासून माझे घरी अशी एक संकल्पना राबवली जात आहे की लाडक्या गणपती बाप्पांच्या दर्शन घेण्याकरिता गणेश भक्तांनी कोणत्याही प्रकारचे हार, फूल किंवा मिष्ठान्न न आणता शैक्षणिक साहित्य आणावे, जेणेकरून हे शैक्षणिक साहित्य आपण आदिवासी पाड्यातील दुर्गम भागातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करू शकू. या संकल्पनेला प्रत्येक वर्षी आता उदंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे हे सर्व शैक्षणिक साहित्य, गणेश भक्तांकडून प्राप्त झालेले शैक्षणिक साहित्य तसेच माझ्या मखरीतील सजवलेले हे सर्व शैक्षणिक साहित्य आम्ही प्रतिवर्षी अशा गरजू विद्यार्थ्यांना वाटप करत असतो. या आवाहनाला सर्व गणेश भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
नमस्कार, माझं नाव मनोहर मडके सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कासने, केंद्र कोशिंबी, तालुका भिवंडी, ठाणे जिल्ह्यातील या शाळेमध्ये बहुसंख्य आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत असताना या ठिकाणी सन्माननीय गजानन पाटील साहेब आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार डोंबिवली या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्ताने येणाऱ्या भक्तांना शैक्षणिक साहित्य आणावं असं आवाहन करतायत आणि तब्बल अकरा वर्षापासून गरीब गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत पुरवतात. मला हरिभक्तीपरायण आमचे मित्र महेश भाऊ संथे यांचा फोन आला की अशा प्रकारचे वाटप करायचंय. अतिशय स्तुत्य असा उपक्रम. खरं तर गणपती या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विकृत कार्यक्रम सुरू असताना अशी कुठेतरी एक स्तुत्य समाजोपयोगी विद्यार्थ्यांना शैक्षणिक पूरक असा उपक्रम राबवणारी मित्रमंडळी आहे. गणपतीनंतर फिरायला जाणारे बरेच आहेत, परंतु विद्यार्थ्यांसाठी असं शैक्षणिक वाटप करणारी ही मंडळी यांना मी मनापासून धन्यवाद यासाठी देईल, कारण असं म्हणतात शंभर कामं सोडून भोजन करावं, हजार कामं सोडून स्नान करावं, दहा हजार कामं सोडून भजन करावं आणि एक लाख कामं सोडून दान करावं. हे दान करण्याचं महत्पुण्य या मंडळींना नक्कीच मिळालेले. त्यांच्या या कार्याला आमच्या शाळेकडून भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
हा आदिवासी मुलांमध्ये शोधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. ही आमची संकल्पना होती की मागील अकरा वर्षांपासून गणेशोत्सव काळामध्ये आम्ही शैक्षणिक साहित्य गणेश गणेश भक्तांकडून आम्ही संकलित करत असतो आणि हे शैक्षणिक साहित्य आम्ही अशा शैक्षणिक गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.